Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Malegaon कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते अद्वय हिरे यांचं बाजार समितीतील सदस्यत्व रद्द करण्यात आलंय. याबाबतचा निर्णय नुकताच जिल्हा उपनिबंधकांनी दिला. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून अनेक चर्चांना उधाण आलंय. याबाबत टेहरे येथील धर्मा शेवाळे यांनी चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हा उपनिबंधकाकडे तक्रार केली होती. हिरे यांच्या बाजूने ॲडव्होकेट अनंतराव जगताप यांनी कामकाज पाहत त्यांची बाजू मांडली. मात्र शेवाळे यांनी म्हटलेल्या तक्रारीनुसार हिरे हे बाजार समितीच्या सलग पाच सभांना विनापरवाना गैरहजर राहिले. कुठलीही पूर्वसूचना न देता ते सभांना गैरहजर राहिल्यामुळे त्यांच्यावर सदस्यत्व रद्द करण्याची कारवाई करण्यात यावी अशी मागणी शेवाळे यांनी तक्रार अर्जात केली होती. हिरे हे गेल्या नऊ महिन्यांपासून कारागृहात होते. मात्र बाजार समितीचे संचालक रवींद्र मोरे यांनी हिरे यांच्या वतीनं रजा अर्ज सादर केला असला तरी त्यांना याबाबतचा अधिकार नसताना देखील त्यांनी अर्ज सादर केले होते. याबाबत महाराष्ट्र कृषी उत्पन्न बाजार खरेदी विक्री अधिनियम एकोणावीसशे त्रेसष्टच्या कलम चोवीस मधील तरतुदीनुसार सभापती, उपसभापती किंवा सदस्य यांनी संचालक मंडळ यांना सभांना अनुपस्थित राहण्याबाबत कळवणं क्रमप्राप्त आहे. मात्र हिरे यांनी गैरहजर राहण्याबाबत कुठलीही कल्पना दिलेली नाहीये. दरम्यान कारागृहातून सुटका झाल्यानंतर सभापती अद्वय हिरे यांनी बाजार समिती सभापतीपदी विराजमान होत मार्केट कमिटीचं कामकाज सुरू केलंय. त्यामुळे त्यांनी रुजू झाल्यानंतर केलेल्या आर्थिक कामांची देखील चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली. दरम्यान याबाबत सचिव यांचे देखील जबाब घेण्यात आले. जिल्हा उपनिबंधकांनी दिलेल्या आदेशानुसार महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अधिनियम एकोणावीसशे त्रेसष्ट मधील कलम चोवीस नुसार हिरे यांचं बाजार समितीतील सदस्यत्व रद्द करण्यात आलंय. याबाबतचा आदेश नुकताच तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आला. या आदेशानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून याबाबत अद्वय हिरे यांच्याशी प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. News bureau, Kasmade update, Malegaon.